जमते आवर, मी तुला मदत करते. ते सगळं पांगून ठेव, चल. असं बनव ना. मी तर जमवते.
नको मम्मी, जमतं नाही जमतं. मला नाही जमतं.
ये इकडे चल. कसं घर बनवायचं असं ना? मग कसं? मग कसं? कसं बनवायचं घर? काय? हा, अरे वा वा, जमलं बाळाला जमलं. ती गाडी पण घे ना, ती चाकांची गाडी घे. ती चाकांची गाडी घे ना इकडे. जमते ना बाळा ग. हे वेड्यासारखं नाही करायचं बघ. ये इकडं. वाव, माझ्या बाळाने किती घर छान भारी घर बनवले. तरी म्हणते जमत नाही. भाजी चपाती खायची? मग कसं तुझ्या मनाने बनव.
मला नाही जमत.
बनव तुझ्या मनाने.
तू नको बघू.
नाही बघत.
आय! हे नाही जमत मला. मला नाही जमत.
दे इकडं. दे ना, मी बनवून देते, दे ना.
नको मला करू.
हे बघ बघ, असं असं बनवायचं. वेड्यासारखं नाही करायचं बाळा. मग कसं देऊ घर बनवून?
चल ये, मी बनवून देते, मी बनवून देते, चल मी बनवून देते. बघ, असंच बनवायचं ना, गाडी बनवायची ना, ही गाडी बनवायची अशी. चल ये. वा, माझं बाळ किती छान गाडी बनवतं. चल ये, असं बनवायला ये. चला चला, हे बघ बनवली मी. वाव, अजून एक दुसरी गाडी कुठे आहे बाळा? अजून एक दुसरी गाडी कुठे आहे? हा, काय बोल ना.
खाली.
खाली आहे ना, घे काढून मग. हे असं बनवायचं. तू बनव. इथे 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 ठेव, याच्यावर ठेव. वाव, इथे इथे बसव याच्यावरती. वाव, छान. ठेव ठेव. थांब. इकडे इकडे बसवते मग. इथे इथे बसव. जमतं ये. ये मी. अगं जमतं ये ना. जमलं जमलं, ये. जमलं बघ. वाव, छान. चल बनव. किती छान बनवली की नाही तू? इथे ठेव, याच्यावरती ठेव. मी ठेव दे अजून. वाव, जमलं. पॅक पकडायचं मग दाबायचं बाळा. वाव, छान. अगं असं ओरडायचं नाही.
छान. वाव, छान. बाबू, रिंग आणते का रचायला आता? रिंग आणतेस का? रिंग घेऊन ये जा आता रचायला. हे नको ना? मग जा रिंग घेऊन ये रचायला. हा बस, जा रिंग घेऊन ये. तुझी रिंग कुठे आहे? रिंग जा घेऊन ये. आणतेस ना? घेऊन ये बाळा रिंग. आण. वाव. वाव, छान. रिंग रचून दाखव, रिंग. रिंग रचून दाखव बाळा तू. बाळ, रिंग रचून दाखव की आता. रिंग रचून दाखव ना. काय करतेस?
अभ्यास.
रचून दाखव हे. रचून दाखव ना हे एक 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 रचून दाखव बरं. रचून दाखव की. लपून ठेवतेस?
रेड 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 टाक बाबा आधी. रेड ते सगळं घे काढून, काढून घे सगळं, सगळं काढून घे, घे काढून ते पण. येलो काढून घे. Red, yellow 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 इकडचं yellow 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 yellow, yes. Blue, pink, orange, yes. छान. टाळ्या वाजून दाखवा. वाव. जा परत वत, परत रच. वता खाली, खाली वत की सगळं. वत खाली सगळं. Pink pink, yes. Orange. Wow, छान छान. अजून छोटी रिंग कुठे गेली तुझी? छोटी रिंग. आता हे रचून दाखव, दाखव एकात एक रचून कसं रचतात, रचून दाखव. ते नाही हा आधी छोटे ते मोठे घ्या आधी. येस, त्याच्यामध्ये रचायचं सगळं. ते छोटे मोठे बाळा झालं ते. सगळ्यात खाली घे आधी हे, याच्यात रच, याच्यामध्ये रच, याच्यात रच. ते घे तिकडचं. तसं नाही बाळा. धर, याच्यामध्ये रचायचं, याच्यात रचायचं. हे रच, टाक. हे घे आता इकडचं हे, हे वालं हे रच की असं, हे रच याच्यात. टाकते हे पण, हे घे, हे हे टाक आधी. येस, thank you. ABCD म्हण दाखव, ABCD. चल दाखव कुठे ABCD बाळ. ए बाळा, ABCD कुठे? ABCD वाव, छान. छान.
असं
याच्यामध्ये ठेव ना आधी. हे मोठं आहे, हे मोठं आहे, हे मोठं आहे. याच्यात ठेव, याच्यात ठेव बाकीचं. ठेव. उलट झालं बा. उलट काढते. कसं जमू? येस. काय रे बाळा? पप्पा आले. बरं. हे असं टाकायचं नाही. उघडच राहू दे.
काय रे बेबी? काय करते तू?
मारायचं नाही मम्माला. मम्माला मारतात का? नाही मारते ना मम्माला.
पप्पा.
जा डान्स करायला जायते. स्टॉप करायचं आहे, हेच नाही ऑप्शन. हो. काय बाळा? मला हे पाहिजे. Thank. Okay, thank you. Yes, दे इकडं, दे इकडं. धरा 15 पैसे. Welcome. हे धरा, 15 पैसे द्या.
पप्पा नाही. खा पाय पे पप्पा दे ना.
No, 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 no.
सरांनी काय बाजार दिला सगळं?
टोमॅटो आणि काकडी.
बाजार.
गाजर नव्हते.
सांगतो हे तसं नाही करू बाबा, तोंडात नाही घालू घे.
हे काढून टाक, तोंडात जाईल. काढून टाक. नको.
लय स्टॉप
डायरेक्ट बंद कर देत आहे.
चार जणांनी लाईक केले का?
थांबतच नाही जागेवर, इकडे तिकडे पळत होती.
हे बंद आहे का सध्या? चालू आहे?
नाही, चालूच आहे, पण मग इथं कोणच नाही ना, ऍड कोणच नाही ते.
अरे. डायरेक्ट थांबवायच लागत असेल, स्टॉप नाही करता येणार ते.
नाही, ते शोधून बघितलं.
मग हे कर ना.
Direct end.